नमस्कार सर्वांना, आज आपण पाहणार आहोत लग्नामध्ये आचारी जसं बनवतात तसा उपमा. त्याचबरोबर नाश्ता सेंटरमध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेला आपण जिथे पाहतो किंवा खातो तसा उपमा, आपण याला उपीटही बोलतो. आज आपण प्रमाणबद्ध पद्धतीने उपमा कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. उपमा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही हवं तर बारीक रवाही घेऊ शकता, पण जाड रव्याचं उपीट खायला छान लागते. जेवढ्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे तेवढीच वाटी भरून आपल्याला म्हणजे तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक पट जर रवा असेल तर तीन पट पाणी घ्यायचं. बाकीचे पदार्थही आपण पाहूया. एक वाटी रव्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक लहान आकाराचा टोमॅटो, त्याचबरोबर दोन चमचा सफेद उडदाची डाळ, दोन चमचा दाण्याचा किंवा शेंगदाण्याचा कूट, तीन हिरव्या मिरच्या, पाऊण चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि इथे मी मटरचे दाणे घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर काजू किंवा शेंगदाणे घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा. रवा भाजून घेण्यासाठी मी इथे कढई तापत ठेवली होती. कढई चांगली तापलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं सतत हलवत आपल्याला इथे रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. खरपूस रवा जेव्हा भाजतो तेव्हा त्याचा वास खूप छान येतो. आता आपला इथे रवा भाजून झालेला आहे, तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. रवा बाजूला काढून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा कढई इथे तापत ठेवायची आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण घालूयात तीन चमचे तेल. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला घालायचे आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ घातल्यानंतर ती चांगली आपण तेलामध्ये परतून घेऊयात. डाळ आपल्याला जास्त जाळायची नाहीये, थोडीशी लालसर होऊ द्यायची. डाळ थोडी आपली लालसर झाली की यामध्ये घालूयात आपण मोहरी. पाऊण चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायची आहे आपल्याला जिरे. मोहरी आणि जिरे कधी एकत्र घालायचे नाही, कारण की मोहरी भाजायला थोडासा वेळ हा जास्त लागतो. जिरे घातल्यानंतर आपण घालूया तीन हिरव्या मिरच्या. मिरच्या तेलात परतल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला कढीपत्त्याची पाने. आठ ते नऊ किंवा एक काडी कढीपत्त्याची पानं आपण यामध्ये घालूयात. कढीपत्ता घातल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. एक वाटी रव्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता. हा कांदा आपल्याला चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतेपर्यंत आपण एका साईडला गॅसवरती पाणी ठेवूया. जर एक वाटी रवा असेल तर त्यासाठी तीन पट म्हणजे तीन वाट्या पाणी मी इथे एका बाजूला गरम करायला पातेल्यामध्ये ठेवलं आहे. तुम्हाला जर उपीट जास्तच मोकळं हवं असेल तर तुम्ही पावणे तीन वाटी पाणी घातलं तरी चालेल. आता आपला इथं कांदा बऱ्यापैकी गुलाबी रंगाचा झालेला आहे. तर यामध्ये मी आता फ्रेश हिरवे मटर घालते.
मटर घातल्यानंतर ते चांगले आपण परतून घेऊयात. मटर चांगले परतले गेले की यामध्ये घालायचा आहे आपल्याला टोमॅटो. मी इथे एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो आपण या कढईमध्ये घालूयात. टोमॅटो चांगला पटकन आपला शिजण्यासाठी आपण इथे चिमूटभर मीठ घातलेला आहे, म्हणजे आपला इथे टोमॅटो पटकन शिजला जाईल. एकसारखं हलवत मी इथे टोमॅटोही चांगला इथे परतून घेते. हे पहा, आपला टोमॅटोही लगेच शिजला आहे. आता यामध्ये आपल्याला एकसारखं परतत हे पहा असा रंगही आलेला आहे मस्त. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे रवा, जो मगाशी आपण बाजूला काढून ठेवला होता, भाजून घेतलेला रवा आता यामध्ये आपण घालूया. रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यानंतर लो टू मीडियम गॅसवरती एकसारखा परतवत हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे असं केलं तर काय होतं की रवाही चांगला सुटसुटीत होतो आणि त्याचबरोबर त्याच्या गुठळ्या होत नाही. एकसारखं हलवत हा रवा आपण चांगला परतून घेऊया. एक ते दोन मिनिटं हे चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी मी मगाशीच एका साईडला गरम करायला ठेवलं होतं, पण त्याआधी आपण घालूयात मीठ. चवीनुसार मीठ घालायचं आणि एकदा चांगलं मी इथे पुन्हा हलवून घेते, परतून घेते. आता आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, उपमा करण्यासाठी कधीच थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर उपम्याची चव बदलते आणि त्याचबरोबर रव्याच्या ह्या जास्त गुठळ्या होतात. गरम पाणी घातलेलं आहे. मस्त असं एकसारखं हलवायचं आहे आपल्याला. पळीच्या साहाय्याने एकसारखं गोल गोल फिरवून हे पहा, दोन ते तीन मिनिटात हे आपोआप पाणी आटायला सुरुवात होतं. मी असं एकसारखं हलवते, त्यामुळे काय होतं की इथे रव्याच्या गुठळ्या झालेल्या नाहीत, किंवा जरी इथे गुठळ्या झाल्या असेल तर अशा हे पळीच्या साहाय्याने त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे बऱ्यापैकी पाणी आटल्यानंतर दाण्याचा कूट. दाण्याचा कूट घातल्यामुळे काय होतं की आपल्या उपम्याची चव वाढतेच आणि त्याचबरोबर उपमा आपला सुटसुटीत होतो. दाण्याचा किंवा शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर आपण हे चांगलं परतून घेऊयात. जवळपास इथे सत्तर टक्के आपला रवा शिजलेला आहे. गरम पाणी घातल्यामुळे गुठळ्याही जास्त झालेलं नाही आणि त्याचबरोबर आपलं उपीटही पटकन तयार झालेलं आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालूयात आपण आणि मस्त एक दणदणीत दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटं झाल्यानंतर झाकण काढूया. आपण पाहू शकता आता आपल्याला हा रवा चांगला पळीच्या साहाय्याने परतून घ्यायचा आहे.
रवा आणि पाणी यांचं योग्य प्रमाण जर आपण वापरलं तर आपलं उपीट चिकट किंवा कच्चं राहत नाही. गॅस बंद करते आणि पुन्हा दोन मिनिटं झाकण ठेवते. हे पहा, मस्त आपलं इथे उपीट तयार झालेलं आहे. सुवास खूप सुंदर पसरलेला आहे. मला उपमा खायला खूप आवडतो. तुम्हाला आवडतो की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. आपण उपमा वाढताना त्यावरती बारीक शेवही घालू शकतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार, आणि त्याचबरोबर लिंबू वरून पिळूनही आपण उपमा हा खाऊ शकतो. नाश्ता सेंटर सारखं किंवा आचारी पद्धतीने उपीट कसं बनवतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. आता या हिवाळ्यामध्ये अशा गरमागरम उपीटचा आस्वाद किंवा उपम्याचा आस्वाद तुम्ही नक्की घरी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.